नमस्कार, मी Archana Vichare सिक्रेट रेसिपीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत दाल पालक आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ही मुगाची डाळ आहे, जी मी दोन तास आधी शेंगदाणे थोडेसे आणि चार वाटे डाळ, अर्धा टोमॅटो, त्याच्यात आपण टाकणार आहोत ह्या तीन चिरलेल्या हिरव्या मिरच्या. ह्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी तीनच घेतलेल्या आहेत. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत हा दोन मूठ बारीक चिरलेला पालक आणि हे सगळं घालून आपण हा पालक तीन शिट्या शिजवून घ्यायचा. मुगाची डाळ आहे त्यामुळे तीन शिट्यामध्ये हा दाल पालक चांगला शिजेल. आता मी त्याच्यात टाकते थोडंसं पाणी. डाळ बुडेल इतकंच पाणी आधी टाकलेलं आहे. आता मी टाकणार आहे त्याच्यात पाव चमचा हळद आणि हे सगळं मी तीन शिट्या देऊन शिजवून घेणार आहे. आता आपण भेटूया ही डाळ शिजल्यानंतर. कुकर थंड झालेला आहे, आता आपण बघूया उघडून. डाळ मस्त शिजलेली आहे. घोटून घेते मी डाळ. तुम्ही तुरीची आणि मुगाची डाळसुद्धा घेऊ शकता किंवा मिक्स डाळसुद्धा घेऊ शकता, पण मी आज मुगाची डाळ घेतलेली आहे, कारण मुगाच्या डाळीमुळे ॲसिडिटी पण आपल्याला होत नाही आणि डाळ छान पण लागते. मस्त शिजलेली आहे डाळ. आता मी या डाळीला फोडणी करते. गॅस पेटवते आता मी. आता मी गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि आता मी तेल टाकते. तेल चांगलं तापलं की मी त्याच्यामध्ये हा लसूण टाकते बारीक चिरलेला. लसूण चांगला सोनेरी रंगावर तळून द्या. आता त्यात टाकते मी राई. राई चांगली तडतडली की आपण टाकूया पाव चमचा हिंग. आता मी फोडणी चांगली परतलेली आहे. फोडणीचं झाकण लगेचच उघडू नका, नाहीतर त्याचा वास निघून जाईल.
आता मी त्यात टाकत आहे गरम पाणी. मी अजून टाकते. मस्त. आता आपण त्यात टाकणार आहोत मीठ. मीठ चवीनुसारच टाका. आता मी ह्यात टाकते चिंचेचा कोळ, एकदम थोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. आणि आता डाळीला चांगली उकळी येण्यासाठी मी गॅस थोडा फास्टच केलेला आहे. डाळीला मस्त उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस घालवते. आता आपला हा दाल पालक तयार झालेला आहे. हा तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. कसं काय मंडळी, कशी वाटली आजची डिश? आवडली ना? अहो मग बघताय काय, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.